या जगामध्ये कोणतीच सत्य घटना किंवा असत्य घटना, कोणतीच गोष्ट ही लपून राहत नाही. ती कधी ना कधी उघडकीस येते, किंबहुना त्या गोष्टीचा छडा हा लागतोच. नैसर्गिक पद्धतीनं सर्व निसर्गाची रचनाच अशा पद्धतीनं करण्यात आलेली आहे की कोणतीही असत्य गोष्ट लपून राहू शकत नाही. सध्या सर्वात जास्त चर्चेला असलेलं प्रकरण स्वर्गीय संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण. या हत्या प्रकरणामध्ये पहिल्या दिवशी कोणत्याच प्रकारच्या त्या ठिकाणी तपास नव्हता. महिना दीड महिना उलटला, तपास यंत्रणेला कोणताही वेग येत नव्हता. त्या पद्धतीची व्यूहरचनाच आरोपींकडून करण्यात आली होती. जो काही मलिदा भेटत होता त्या मलिदाचा काही भाग, त्या मलिदामधील काही मलिदा ही प्रशासकीय यंत्रणेला सुद्धा जात होता. त्यामुळे मलिदाने बरबटलेली ही प्रशासकीय व्यवस्था या सर्व आरोपीच्या दिमतीला उभी होती. कोणत्याही व्यक्तीचा मर्डर झाल्यानंतर तो मर्डर 24 तासाच्या आतमध्ये दाबण्यासाठीच तो मलिदा वेळोवेळी अगदी सर्व आरोपींना पोहोचवला जात होता. मग तो राखेचा टेंडर असो, विना परवाना पिस्तुलाचं निर्मित असो, देशी दारू असो किंवा वेगवेगळे बिअर बार असो, डान्स बार असो, सर्व गोष्टीतला मलिदा हा प्रशासकीय यंत्रणेकडे पोहोचवला जात होता. आणि त्यामधूनच स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची जी हत्या करण्यात आली, त्या हत्येला सुद्धा त्या हत्या दबत नाही असं लक्षात आल्यानंतर त्या हत्येला डायव्हर्सिफिकेशन करण्याचा सुद्धा प्रयत्न प्रशासकीय यंत्रणेकडून झाला, हे सध्या स्पष्ट झालेलं आहे. मस्साजोग गावातील सर्व नागरिकांनी पोलिसांचा आणि प्रशासकीय यंत्रणेचा हा नालायक प्रकार उघडकीस आणला आणि प्रशासकीय यंत्रणेला अक्षरशः नागडं केलं. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला वेगळ्या पद्धतीनं वळण देऊन या हत्येचं प्रकरण आणि या हत्येचं कारण हे भरकटवायचं अत्यंत प्लॅनिंगनं हा सर्व प्लॅन केला होता. या प्लॅनमध्ये असं रचण्यात आलं होतं की स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या ही कोणत्याही पवनचक्कीच्या आरोपातून किंवा पवनचक्कीच्या प्रकरणातून झाली नसून ही एका अनैतिक संबंधातून करण्यात आलेली आहे, अशा पद्धतीचं प्रूफ करायचं आणि केसची दिशा आणि केसचे डायरेक्शन वेगळ्या दिशेला आणायचे. ह्या सर्व गोष्टी करत असताना ज्या दिवशी स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी अनेक न्यूज माध्यमांच्या माध्यमातून, अनेक नेत्यांच्या माध्यमातून एक गोष्ट बोलली जाते की कळंबमध्ये ती एक महिला कोण होती की जी संतोष देशमुख यांच्या प्रेताची त्या ठिकाणी वाट बघत होती. स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांची बॉडी पोस्टमॉर्टमसाठी बीडला नेत असताना ती कळंबच्या दिशेने का वळवण्यात आली, धाराशिवच्या दिशेने का वळवण्यात आली, हा एक प्रश्न अनेक वेळा बोलण्यात येतोय. त्या ठिकाणी एक कोण महिला होती की जी महिला त्या ठिकाणी वाट बघत होती. त्या ठिकाणी जायचं, अस्ताव्यस्त पद्धतीनं महिलेचं त्या ठिकाणी महिला उभ्या असणार आणि यामध्ये कोणत्याही अनैतिक पद्धतीनं हत्या झाली हे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी एक पुरावा म्हणून सॅम्पल घ्यायचं आणि त्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करायचा, अशा पद्धतीची व्यूहरचना त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली होती का, याचाही कुठेतरी आता सध्या प्रत्यय सर्वांना येऊ लागलेला आहे.
बीडचे केजचे PI Mahajan असतील, महाजनची सुद्धा या सर्व आरोपामधून त्या ठिकाणी प्रचंड आरोप झाल्यानंतर त्यांची सुद्धा बदली बीड पोलीस स्टेशनला करण्यात आली. बीड पोलीस स्टेशनला बदली झालेला PI Mahajan हा केजच्या त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक आणि त्याचबरोबर ऑनलाईन जे काही कामकाज चालतं त्या ठिकाणी लॅपटॉपवर बसून त्या ठिकाणी काय करतो हा सुद्धा प्रश्न सध्या धनंजय देशमुख असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातील विरोधी पक्ष आणि त्याचबरोबर स्थानिक मीडियाच्या माध्यमातून उचलला गेला आहे. हे सर्व पाहत असताना असं लक्षात येतंय की प्रत्येक फुटाफुटावर, प्रत्येक मैला मैलावरती आरोपींचं समर्थन करणारे, आरोपींना वाचवण्यासाठी अनेक जण त्या ठिकाणी मदतीला तयार आहेत. परंतु जो काही निष्पाप बळी गेला त्या निष्पाप बळीला न्याय देण्यासाठी मात्र कोणत्याही प्रकारची यंत्रणा त्या ठिकाणी उभी असल्याचं दिसत नाहीये. संविधानाच्या देशामध्ये अशा पद्धतीने जर का कायदा पायदळी तुडवत असेल, कायद्याचं अक्षरशः नंगानाच सुरू असेल तर सर्वसामान्यांना, गोरगरिबांना कायदा आणि न्याय कसा भेटणार हा सुद्धा सध्या संशोधनाचा आणि कळीचा मुद्दा आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांचे जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये संशयित म्हणून सर्वात मोठा जो आरोपी आहे तो वाल्मिक कराड. अत्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीचं विश्व असणारा, करोडोंची अब्जाधीशांची माया जमवलेला, अक्षरशः अमेरिकेच्या सिलिकॉन व्हॅलीपर्यंत प्रॉपर्टी असलेला आणि अजून एक विशेष गोष्ट म्हणजे देशाच्या बाहेरील अमेरिकेतील सिम कार्ड वापरणारा हा अवलिया माणूस अगदी पोलिसांच्या यंत्रणेमध्ये आणि पोलिसांच्या मुशीमध्ये सापडेल तर नवलच. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने वाल्मिक कराड याला सोडवण्यासाठी अनेक लाखो प्रयत्न करणारे लाखो चेहरे अनेक पडद्याआड बसून प्रयत्न करत आहेत. या चेहऱ्यांना अडकवण्याची खरी व्यवस्था आणि जबाबदारी ही संविधानावरती आणि संवैधानिक व्यवस्थेवरती. परंतु प्रशासकीय व्यवस्था आणि संविधानाचे हे रक्षकच जर का भक्षक बनत असतील तर न्याय मागायचा कोणाकडं आणि न्याय मागायचा कशासाठी हा सुद्धा सध्या संशोधनाचा विषय बनलेला आहे. परंतु हे सर्व घडत असताना लोकशाहीचं आणि प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा वेगवेगळ्या यंत्रणा असतील या सर्व यंत्रणेचं पर्यायी काम म्हणून सध्या जनताच त्या ठिकाणी रक्षक बनलेली आहे. जनताच्या सर्व गोष्टी हे चुकीचा प्रकार सध्या मीडियाला आणि सर्व नागरिकांना उघडकीस आणून देत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व चुकीचे प्रकरण सध्या उघडकीस आली आणि आपणास पाहावयास मिळाली. यामधून एकच लक्षात येत आहे की या सर्व गोष्टीमध्ये प्रशासकीय यंत्रणा, चुकीच्या काम करणाऱ्या महिला आणि त्याचबरोबर राजकारणी हे सर्व सामील होऊन निष्पाप बळी गेलेल्यांना त्या ठिकाणी कोणताही न्याय न देता आरोपींच्या पाठीशी राहून आरोपींना सोडवण्याची भूमिका घेत आहेत, हेच या माध्यमातून कळतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून तुम्ही.